नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो. लग्नानंतर नऊ महिने झाले होते. माधुरी आता त्या घरात रुळली होती, पण मन अजूनही कुठेतरी थांबलेलं नव्हतं. घर मोठं होतं, प्रशस्त होतं, पण भिंतीमध्ये काहीतरी दडलेलं होतं. जणू त्या भिंती ऐकत असाव्यात, पाहत असाव्यात. सासूबाई शांत, पण फार बोलायच्या नाहीत. सासरे तर बहुतेक वेळा घराबाहेर. आणि समीर? तो प्रेमळ होता, पण कायम थकलेला, हरवलेला. कधी कधी माधुरीला वाटायचं, हा माणूस इथे आहे, पण पूर्णपणे नाही. दिवाणखान्यात देव्हाऱ्याच्या बाजूला समीरचा मोठा फोटो लावलेला होता. जिवंत माणसाचा फोटो देव्हाऱ्याजवळ ठेवलेला पाहून माधुरीला पहिल्यांदाच धक्का बसला होता. पण सासरी आलेली सून प्रश्न विचारत नाही, हे तिने स्वतःला शिकवलं होतं. पहिल्यांदा फोटो हललेला दिसला तो सकाळी. माधुरी पूजा करत होती. दिवा लावताना तिला जाणवलं, काल फोटो सरळ होता, आज थोडा डावीकडे झुकलेला आहे. तिने हात लावून सरळ केला. खिळा जुना आहे असं समजून ती आतमध्ये गेली. पण दुसऱ्या दिवशी तोच प्रकार. तिसऱ्या दिवशी पुन्हा, आणि चौथ्या दिवशी फोटो थोडासा खाली झुकलेला होता, जणू मान खाली घातल्यासारखा. त्या दिवशी पहिल्यांदा तिच्या अंगावर काटा आला. रात्री झोपताना घर खूप शांत होतं. इतकं शांत की स्वतःचा श्वासही मोठा वाटत होता. अचानक अर्ध्या झोपेत तिचा पावलांचा आवाज ऐकू आला. हळू, पण स्पष्ट. ती उठून बसली. समीर गाढ झोपलेला. पावलं मात्र दिवाणखान्यातून येत होती. ती हळूच बाहेर आली. दिवा लावला. कोणीच नव्हतं. पण फोटो पुन्हा वेगळ्या कोनात होता. त्या रात्री माधुरीला झोप लागली नाही. दुसऱ्या दिवसापासून घरात विचित्र गोष्टी वाढायला लागल्या. कधी देव्हाऱ्यातला दिवा आपोआप विझायचा, कधी पहाटे घंटा वाजल्याचा भास व्हायचा आणि समीर दिवसेंदिवस अधिक थकलेला दिसू लागला. एक रात्री माधुरीला स्वप्न पडलं. समीर अंधारात उभा होता. त्याच्या मागे तेच घर, मोठं, काळं, जड. तो तिच्याकडे पाहत होता, पण त्याचे डोळे ओले झाले होते. तो म्हणाला, "मी इथे अडकलोय. मला बाहेर काढ." माधुरी घामाघूम होऊन उठली. ते स्वप्न नव्हतं. तो आवाज तिच्या कानात अजून घुमत होता. दुसऱ्या दिवशी तिने सासूबाईंना विचारायचं ठरवलं. पण सासूबाई प्रश्न ऐकताच थरथरल्या. "काही गोष्टी कळलेल्या बऱ्या नसतात," एवढं बोलल्या. माधुरीला तेवढ्यात समजलं, हे घर साधं नाही, हा फोटो साधा नाही आणि तिचा नवरा, तोही साध्या अवस्थेत नाही. त्या रात्री फोटो पुन्हा हलला. पण यावेळी फोटोतील समीर थेट तिच्याकडे पाहत होता. फोटोतील समीर थेट तिच्याकडे पाहत आहे हे पाहून माधुरी क्षणभर जागेवरच गोठली. डोळे मिटावेत असं वाटलं, पण भीतीने तेही जमत नव्हतं.
तिने दोन पावलं मागे घेतली. दिवा नीट लावला. प्रकाशात फोटो तसाच होता. साधा, स्थिर. जणू काही तिने पाहिलेलं सगळं फक्त तिच्या मनाचा खेळ होता. पण मन इतकं सहज खोटं बोलत नाही, हे तिला माहिती होतं. त्या रात्री समीर झोपेत काहीतरी पुटपुटत होता. त्याच्या कपाळावर घाम होता. माधुरीने हलवून विचारलं, काय झालं? समीर दचकून उठला. काही क्षण तो फक्त आजूबाजूला पाहत राहिला. मग म्हणाला, काही नाही, वाईट स्वप्न. पण त्याचा आवाज थरथरत होता. दिवसेंदिवस समीर बदलत चालला होता. सकाळी उठल्यावर त्याला थकवा जाणवायचा. जणू तो रात्रभर कुठेतरी चालत राहिला आहे. कधीकधी तो देव्हाऱ्याजवळ उभा राहायचा आणि नकळत फोटोकडे पाहत राहायचा. माधुरीने पाहिलं, त्या क्षणी त्याच्या डोळ्यात भीती नव्हे तर अपराधभाव असायचा. एक दिवस माधुरी ठरवते, आता थांबायचं नाही. सासरे त्या दिवशी घरी होते. ती थेट त्यांच्या खोलीत गेली. बाबा, ती म्हणाली, मला सगळं खरं सांगाल का? सासरे काही क्षण शांत राहिले. मग हळूहळू खुर्चीत बसले. तुला कसं कळालं? एवढंच विचारलं. तो प्रश्न पुरेसा होता. सासऱ्यांनी सांगायला सुरुवात केली. घर बांधताना ही जमीन स्वस्तात मिळाली होती. पण गावातले लोक म्हणायचे, या जागेवर एक साधू वर्षानुवर्षं तप करत होता. त्याचं देहावसान तिथेच झालं. योग्य विधी न होता घर उभं राहिलं. सुरुवातीला काहीच घडलं नाही. पण पहिल्याच पिढीत घरातल्या पुरुषाला विचित्र आजार झाला. तो जिवंत होता, पण जणू अर्धा हरवलेला. तेव्हापासून प्रत्येक पिढीत तेच घडत राहिलं. आम्ही पूजा केली, सासरे म्हणाले, पण अर्धवट. सोयीपुरती. मुक्तीसाठी नाही. माधुरीने विचारले, मग फोटो? सासरे डोळे मिटून म्हणाले, तो फोटो बंधन आहे. जो पुरुष त्या दोषात अडकतो, त्याचा फोटो देव्हाऱ्याजवळ ठेवला जातो. त्याची आत्मा रात्री घर राखते, घर सुरक्षित राहतं, पण तो माणूस हळूहळू संपतो. माधुरीचा श्वास अडकला. मग समीर? तोच पुढचा, सासरे हळू आवाजात म्हणाले. त्या रात्री माधुरी झोपलीच नाही. तिने समीरकडे पाहिलं. त्याचा चेहरा शांत होता, पण त्या शांततेत भीती लपलेली होती. तिने त्याचा हात धरला. तुला काही आठवतं का? तिने विचारले. समीर बराच वेळ गप्प राहिला. मग म्हणाला, मला काही रात्री आठवत नाही. जणू मी इथेच नाही. माधुरीला आता एक गोष्ट स्पष्ट होती. हा शाप थांबवला नाही तर समीर फक्त फोटोमध्ये उरेल. तिने गावातल्या जुन्या मंदिरात चौकशी केली. तिथे एक वृद्ध पुजारी होता. सगळं ऐकल्यावर तो म्हणाला, मुक्ती शक्य आहे, पण सोपी नाही. दोष ज्या जागेवर आला तिथे प्रायश्चित्त हवं आणि घरातल्या व्यक्तीचा पूर्ण विश्वास. काय करावं लागेल? माधुरीने विचारलं. अमावस्येच्या रात्री साधूच्या समाधीवर पूजा आणि ज्यांची आत्मा अडकली आहे त्याने स्वतः मनापासून मुक्ती मागावी. माधुरी घरी परतली. त्या रात्री फोटो पुन्हा हलला.
यावेळी तो थोडासा खाली झुकलेला होता, जणू वेळ कमी असल्याची जाणीव करून देत होता. माधुरी समजून गेली, आता उशीर झाला तर हातातून सगळं निसटेल. त्या रात्री माधुरीला झोप लागली नाही. घरात एक विचित्र शांतता होती, जणू सगळं थांबून फक्त अमावस्येची वाट पाहत होते. समीर तिच्या शेजारी झोपलेला होता, पण त्याचा श्वासही जड वाटत होता. कधीकधी तो झोपेत हलायचा, जणू कुणी तरी त्याला हाक मारत आहे. माधुरी उठून देव्हाऱ्याजवळ गेली. दिवा लावला. समोर तोच फोटो. समीरचा यावेळी फोटो सरळ होता, पण त्यात काहीतरी वेगळं होतं. चेहऱ्यावर थकवा, डोळ्यात विनवणी. माधुरीने नकळत हात जोडले. "मी तुला सोडवेन," ती हळूच म्हणाली. दुसऱ्या दिवशी सगळ्यांना सत्य सांगितलं गेलं. सासरे, सासूबाई, समीर. कोणाच्याही डोळ्यात आता लपवण्याची ताकद नव्हती. सगळ्यांनी मान्य केलं, भीतीपोटी, सोयीपोटी त्यांनी चुकीचं केलं होतं आणि त्याची किंमत आता समीर देत होता. अमावस्येची रात्र जवळ आली. गावातल्या पुजाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे घराच्या मागच्या बाजूला एक जागा खोदली गेली. तिथे दगडाखाली एक जुनी समाधी सापडली. कोणीच कधी तिकडे लक्ष दिलं नव्हतं. त्या दगडावर झाकलेली, धुळीत हरवलेली अक्षरं दिसत होती. त्या क्षणी घरात थंडी पसरली. अमावस्येच्या रात्री पूजा सुरू झाली. घरात सगळे दिवे बंद. फक्त समाधीसमोर दिवे आणि अगरबत्त्यांचा मंद सुगंध. मंत्रोच्चार सुरू झाले. वारा जोरात वाहू लागला. झाडांची पानं खडखडू लागली. समीर समाधीसमोर बसला. माधुरी त्याच्या शेजारी होती. तिचा हात त्याच्या हातात होता. समीरने डोळे मिटलेले, पण चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. पुजारी म्हणाले, "आता मनातलं बोला. जे बांधलं आहे ते शब्दांनी सुटेल." समीरचा आवाज थरथरला. "मी चुकलो," तो म्हणाला. "मी गप्प राहिलो. घर वाचवण्यासाठी स्वतःला गमावलं. पण आता मला मुक्त व्हायचं आहे." त्या क्षणी जोराचा वारा सुटला. देव्हाऱ्यातून आवाज आला. भिंतीवरचा फोटो अचानक थरथरू लागला. सगळ्यांनी मागे पाहिलं. फोटो हळूहळू वाकत होता, जणू कुणीतरी आतून बाहेर येण्याचा प्रयत्न करत होतं. माधुरीने डोळे मिटले. "जे चुकलं त्यासाठी आम्ही क्षमा मागतो," ती मोठ्याने म्हणाली. "या घराला मुक्त करा आणि त्यालाही." क्षणभर सगळं स्तब्ध झालं. आणि अचानक फोटो भिंतीवरून खाली पडला. तो जमिनीवर आपटला आणि काच फुटली. त्या तुटलेल्या काचेतून एक थंड हवा बाहेर आली. आणि मग शांतता. वारा थांबला. मंत्रोच्चार थांबले. दिवे शांतपणे जळत राहिले. समीरने डोळे उघडले. तो पहिल्यांदाच हलका श्वास घेत होता. डोळ्यात भीती नव्हती, फक्त थकवा.
आणि शांती. पुजारी हळू आवाजात म्हणाले, "बंधन तुटलं आहे, सकाळ झाली." घरात एक वेगळीच हवा होती. जडपणा नव्हता, भीती नव्हती. देव्हाऱ्याजवळ रिकामी भिंत होती. कुठलाही फोटो नव्हता. समीर पूर्णपणे बदललेला वाटत होता. तो हसत होता, खराखुरा. माधुरीला पहिल्यांदा वाटलं, आता हा माणूस पूर्णपणे इथे आहे. त्या दिवसानंतर त्या घरात पुन्हा कधी फोटो हलला नाही. कारण आता कोणाची आत्मा अडकलेली नव्हती. माधुरीला एक गोष्ट कायम लक्षात राहिली. काही घरं आपल्याला धरून ठेवतात, पण कधी कधी एक सूनच त्या घराला आणि माणसाला मुक्त करते. ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Swati Motivational Story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.